पिकाच्या उत्तम वाढीसाठी सूक्ष्म अन्नद्रव्ये आणि दुय्यम अन्नद्रव्ये याचा वापर प्रत्येक शेतकरी करत असतो. सूक्ष्म अन्नद्रव्ये आणि दुय्यम अन्नद्रव्ये या दोन्हीचं कॉम्बिनेशन असलेलं झिंक सल्फेट याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. झिंक सल्फेट या खतामध्ये झिंकचे प्रमाण हे तेहतीस टक्के असून यामध्ये झिंक हे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे आणि दुय्यम अन्नद्रव्य म्हणजे सल्फर याचं प्रमाण काहीमध्ये बारा टक्के असतं तर काहीमध्ये पंधरा टक्के असतं. जेवढा झिंक असेल त्याच्या निम्म्यामध्ये सल्फर वापरलं जातं, असं ह्याचं कॉम्बिनेशन असतं. दाणेदार स्वरूपामध्ये किंवा पावडर स्वरूपामध्ये या दोन्ही स्वरूपामध्ये आपल्याला झिंक सल्फेट मार्केटमध्ये पाहायला मिळतं. आपल्या पिकामध्ये झिंकची कमतरता आहे हे कशावरून ओळखायचं? झिंकची कमतरता ही कवळ्या पानामध्येच असते. वरच्या जे कवळे पाने येतात त्या कवळ्या पानामध्ये झिंकची कमतरता असते. जे पानाचा वरचा भाग आहे तो वरचा भाग हा वरच्या साईडनं पिवळा होत जातो आणि खाली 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 असा पिवळा होत जातो. याचं मुख्य लक्षण असं आहे की शिराच्या मधला भाग पिवळा होतो आणि शिरा ह्या हिरव्यागार राहतात, म्हणजे पान शेंड्याकडून बुडाकडे पिवळं होत जाते. आणि जर झिंकची जास्त कमतरता झाली तर शेवटी झिंकच्या कमतरतेमुळे पान हे पिवळं होऊन गळून सुद्धा पडते. ज्या शेतामध्ये D A P single super phosphate म्हणजे फॉस्फेटयुक्त खताचा वापर जास्त केला जातो त्या शेतामध्ये आपल्याला झिंकची कमतरता नेहमीच जाणवते. त्याचबरोबर जे आंबट फळं आहेत, ज्यामध्ये आंबट आणि तुरट ही चव आहे, असे फळं जसे की आवळा, आंबा, चिंच, बोर, मोसंबी, संत्रा, त्यानंतर अंगूर, हे जे सर्व फळं आहेत याला आंबट चव असते आणि ज्या फळांना आंबट चव असते त्यामध्ये झिंकचा वापर जास्त केला जातो. त्यामुळं या फळांना आपल्याला झिंकची कमतरता नेहमी जाणवते. त्यामुळं संत्र्याचे पानं पिवळे पडणे, मोसंबीचे पानं पिवळे पडणे, त्याचबरोबर अंगुराचे पानंसुद्धा पिवळे पडतात. याचं मुख्य कारण म्हणजे झिंकची कमतरता आहे. त्यामुळं या आंबटयुक्त असणाऱ्या फळांच्या बुडाला आपल्याला झिंकची सप्लाय करणं खूप गरजेचं असते. या पिकाला झिंकची कमतरता नेहमी जाणवते, त्यामुळं संतुलित आहार आपल्याला या फळामध्ये द्यावा लागतो. आता झिंकचे आपल्या झाडाला काय फायदे होतात? जेव्हा आपण झिंक सल्फेट शेतामध्ये टाकतो त्याचा पहिला फायदा असा आहे की झिंक हे हार्मोन्स निर्मिती करतं. झिंक सल्फेटचे फायदे आता बघूया आपण की झिंक सल्फेट आपल्या पिकामध्ये दिल्याने काय फायदे होतात. त्यातला पहिला फायदा आहे हार्मोन्सची निर्मिती. जेव्हा आपण झिंक सल्फेट शेतामध्ये देतो तेव्हा ते ऑक्झिन नावाचं हार्मोन्स झाडामध्ये सिक्रेट करत असतं आणि ऑक्झिनचं कार्य काय आहे की झाडाची उंची वाढवणे, दोन कांड्यातील अंतर वाढवणे, त्याचबरोबर दोन कांड्यातील अंतर वाढल्यामुळे झाडाची उंची वाढवणे हे काम मुख्यत्वे या झिंक सल्फेटमुळे होतं, कारण ऑक्झिन नावाचा हार्मोन्स यामध्ये सिक्रेट होत असतो. जर तुमच्या झाडाची उंची कमी असेल, जर तुमच्या ऊसाच्या कांड्याची उंची कमी असेल तर तुम्ही झिंक सल्फेटचा वापर तुमच्या शेतामध्ये करायला पाहिजे. जर तुम्हाला दोन कांड्यातील अंतर वाढवायचं असेल किंवा तुम्हाला पेर लांब करायचा असेल किंवा उंची एखाद्या वेलाची वाढवायची असेल तर तुम्हाला झिंक सल्फेटचा वापर करणं नितांत गरजेचं असतं. यानंतर दुसरा फायदा असा आहे की बियामध्ये प्रोटीन आणि तेलाचं प्रमाण वाढवणे. बघा, ज्या तेलवर्गीय बिया असतात यामध्ये तेलाचं प्रमाण वाढवण्याचं काम सल्फर करत असतं, कारण यामध्ये बारा ते पंधरा टक्के सल्फर आहे आणि डाळीमध्ये प्रोटीन वाढवायचं काम हे झिंक करत असतं. मग म्हणजे यामध्ये तेहतीस टक्के झिंकचं प्रमाण आहे, म्हणजे तेहतीस टक्के झिंक प्रोटीन वाढवतो आणि बारा ते पंधरा टक्के सल्फर हा तेलाचं प्रमाण वाढवतो. म्हणजे जे डाळवर्गीय पीक आहे, समजा सोयाबीन असेल, चना असेल, हरभरा असेल, हे डाळवर्गीय ज्यामध्ये प्रोटीन वाढवायचं काम करतं. त्यानंतर तेलवर्गीय जे धान्य आहेत म्हणजे जसं की शेंगदाणा असेल, सरकी असेल, त्यानंतर करडी असेल, त्यानंतर मोहरी असेल, या सर्व पिकांना तेल वाढवायचं काम हे झिंक करत असतं. त्यामुळं तेलवर्गीय पिकांना सुद्धा झिंकची सपोर्ट किंवा झिंकची पूर्तता करणं नितांत गरजेचं असतं. यानंतर तिसरा फायदा असा आहे क्लोरोफिलचं प्रमाण वाढवणे. जेव्हा आपण पिकामध्ये झिंक सल्फेट देतो तेव्हा हे प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग वाढवतं, कारण क्लोरोफिलचं प्रमाण वाढलं की प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग वाढतो आणि प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग वाढला की पिकामध्ये स्टोरेज तयार होतं, ज्यामुळं आपलं फळ फूल गळणं किंवा फळ गळ होणे यासारखे जे रोग आहेत हे थांबले जातात. चार नंबरचा जो फायदा आहे, कार्बोहायड्रेट तयार करण्यामध्ये सुद्धा झिंकचा महत्त्वाचा रोल असतो. त्याचप्रमाणे यानंतर पाचवा फायदा जो आहे तो म्हणजे हार्मोन्स आणि एन्झाईम सिक्रेट करणं. बघा, झाडामध्ये जेव्हा आपण झिंक सल्फेट देतो तेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोन्स आणि वेगवेगळ्या प्रकारचे एन्झाईम सिक्रेट करण्याचं काम हे झिंक सल्फेट करत असतं. त्यामुळे झिंक सल्फेट हे प्रत्येक वेळी आपण वापरायला पाहिजे. यानंतर पाहूया झिंक सल्फेट याचा वापर कधी करायचा, किती करायचा आणि सावधानी कोणती बाळगायची. तत्पूर्वी मित्रांनो, शेतकऱ्याच्या ज्ञानात भर पडावी, शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घेता यावं त्यासाठी रासायनिक खताचं नियोजन, जीवाणू खते, वॉटर मॅनेजमेंट, त्यानंतर पी जी आरचा वापर करून आपण कमी खर्चामध्ये फवारणी व्यवस्थापन कशा पद्धतीने करू शकतो, खतं जास्तीत जास्त पिकाला लागू व्हावी यासाठी आपण खतावर प्रोसे कोणती प्रोसेस करायची याबद्दलचा आम्ही एक कोर्स लॉन्च केला आहे, त्याचं नाव आहे ट्रेन the farmer. आणि ट्रेन the farmer या कोर्सला जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर खाली दिलेल्या लिंकवर हाय करा, मी तुम्हाला डिटेल पाठवेल. आता पाहूया आपण याचा वापर कधी करायचा. बघा, झिंक सल्फेटचा वापर कधी करायचा. तसं पाहिलं तर झिंक सल्फेट हा आपण कधीही वापरू शकतो, जेव्हा आपल्याला झिंकची कमतरता आहे तेव्हा सुद्धा वापरू शकतो. पण आपल्या पिकामध्ये झिंकची कमतरता येऊच नये म्हणून आपण बेसल डोसमध्ये याचं प्रमाण आपण बेसल डोसमध्ये याचं प्रमाण एकरी पाच पासून दहा किलोपर्यंत वेगवेगळ्या पिकानुसार त्याची मात्रा ठेवली जाते. जसं की आपण पाहूया वेगवेगळ्या पिकामध्ये एकरी प्रमाण पाहूया आपण वेगवेगळ्या पिकांचं. यामध्ये पहिलं जे आहे अन्नधान्य पिकामध्ये तुम्हाला दहा ते बारा किलो प्रति एकरी लागतं. डाळ आणि तेलवर्गीय पिकामध्ये सहा ते आठ किलो लागतं. आलू, कापूस, ऊस यामध्ये एकरी दहा किलोचं प्रमाण आहे आणि फळ झाडे जसे आंबा, लिंबू, संत्रा, मोसंबी यासारख्या झाडाला शंभर ग्राम ते तीनशे ग्राम प्रति झाड तुम्हाला वापरावं लागतं. म्हणजे याचं हे प्रमाण एकरी आहे. झिंक सल्फेट वापरताना सावधानी कोणती बाळगायची? सगळ्यात पहिलं की झिंक सल्फेटची फवारणी करायची नाही. दुसरं, झिंक सल्फेट जेव्हा आपण पाण्यामध्ये मिक्स करून झाडाला देतो किंवा ड्रिपने सोडतो त्यावेळी जा जमिनीमध्ये पी एच कमी होतो. अशा वेळी तुम्हाला पी एच बॅलन्सर वापरणं गरजेचं आहे किंवा पी एच कमी होण्यासाठी आपण चुनासुद्धा वापरू शकतो, याचं पण कॉम्बिनेशन घेता येतं. यानंतर तिसरी सावधानी जी आहे ती म्हणजे फॉस्फेटयुक्त खतामध्ये झिंक सल्फेटचा वापर करायचा नाही. त्याचबरोबर नायट्रेटयुक्त खतामध्ये झिंक सल्फेटचा वापर करायचा नाही. त्याचबरोबर थंडीमध्ये सुद्धा झिंक सल्फेटचा वापर करायचा नाही. ह्या तीन चार गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित केल्या तर झिंक सल्फेट हे तुम्हाला टाकल्यानंतर याचा रिझल्ट जरी हळू येत असेल पण हा लाँग टाईम चालणारा रिझल्ट असतो. म्हणजे तुम्ही जर झिंक सल्फेट एक वेळा टाकलं तर ते वर्षभर पुरतं. दहा किलो जर आपण वन टाईम टाकलं तर हे वर्षभर पुरतं आणि आपल्याला नेहमी नेहमी झिंक टाकायची गरज पडत नाही, कारण हे हळू रिलीज होतं आणि लाँग टर्म चालतं. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कॉमेंट्स करून कळवा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल आणि त्यांचं उत्पादन वाढेल. So thank you, wish you wealth.